दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड शहरातील नव्याने बांधलेली police स्टेशनची इमारत गेल्या 5 वर्षांपासून धूळ खात पडली होती. इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असले तरी लाईट फिटिंग, प्लंबिंग आणि फर्निचर नसल्याने police कर्मचाऱ्यांना अजूनही जुन्या इमारतीतच काम करावे लागत होते. नवीन इमारतीत जाण्याची प्रतीक्षा करणाऱ्या पोलिसांना जागेची कमतरता आणि मुद्देमाल ठेवण्याच्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने निफाड नगरपंचायतीला दिलेल्या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी हा विषय गंभीरतेने घेतला. निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर या अडचणी मांडल्या. त्याची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून हा मुद्दा सोडवण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. याप्रसंगी प्रांताधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार विशाल नाईकवाडे, निफाड नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अमोल चौधरी, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, नगरसेवक, नगरपंचायत कर्मचारी आणि police कर्मचारी यावेळी उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.